संभाजीनगर धुळे जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांचे टप्पा अनुदानासाठी लाक्षणिक आंदोलनाकरिता निवेदन देण्यात आलेलं आहे. या संदर्भात शिक्षक समन्वय संघ यांच्यातर्फे शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर या कार्यालयाला निवेदन देण्यात आलेलं आहे शिक्षकांकडून. त्याचसोबत धुळे जिल्ह्यातील जे अंशतः अनुदानित शिक्षक आहे यांच्याकडून सुद्धा शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यात आलेले आहे. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. तर और संभाजीनगर या जिल्ह्यातील शिक्षकांनी दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलेलं आहे. याचा विषय आहे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करण्याबाबत. या संदर्भात हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामधील प्रमुख ज्या अटी आहे, वरील संदर्भीय विषयान्वये विनंती करण्यात येते की संदर्भ क्रमांक सहा अन्वये आपण प्रतिवर्षी टप्पावाढ देण्याचे लेखी आश्वासन दिले. तसेच संदर्भ क्रमांक दोन विधान भवनातील घोषणेनुसार एक जून दोन हजार चोवीस पासून टप्पावाढ देऊन अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तरी संदर्भ क्रमांक एक व दोन नुसार तीस जुलैपूर्वी शासन निर्णय निर्गमित करून तात्काळ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या खात्यावर पगार जमा करावा. यासाठी अठरा जुलै दोन हजार चोवीस पासून राज्यातील प्रत्येक जिल्ह्याची जिल्हाधिकारी कार्यालय, शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक कार्यालय, जिल्हा परिषद शिक्षण संचालक या ठिकाणी निदर्शने आंदोलन करत आहोत. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विनाअट दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार पुढील टप्पा देऊन प्रतिवर्षी टप्पा लागू करण्याबाबत शासन निर्णय बारा, पंधरा व चोवीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना समान टप्पा वाढ देणे, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करणे, तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत टप्पावाढसह अन्य मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितापूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यावर जमा करणे, तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत टप्पावाढसह अन्य मागण्यांचा शासन आदेश निर्गमित करून आचारसंहितापूर्वी किमान एक महिन्याचा वाढीव टप्प्याचा पगार शिक्षकांच्या खात्यावर जमा करण्याबाबत हा हे निवेदन देण्यात आलं आहे. यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांचे स्वाक्षरी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात शिक्षण उपसंचालक कार्यालय संभाजीनगर या ठिकाणी सर्व शिक्षक एकवटलेले आहे आणि त्यामुळे आता या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने धुळे जिल्ह्यातील अंशतः अनुदानित जे शिक्षक आहे यांच्यातर्फे हे निवेदन देण्यात आलेले आहे आणि या निवेदनावरती सर्व या धुळे जिल्ह्यातील जे शिक्षक आहे यांच्या स्वाक्षऱ्या पाहायला मिळत आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील आता विविध जिल्ह्यांमध्ये हे अनुदान अनुदानाच्या संदर्भातील लाक्षणिक आंदोलन आता सुरू झालेलं आहे. शिक्षक समन्वय संघाने सांगितल्याप्रमाणे इतर देखील जिल्ह्यांच्या अपडेट आल्यानंतर त्या देखील आपण वेळोवेळी बघणार आहोत.